मी ना अण्णांच्या मावशीकडून एक शिकले की शेवला कधी हळद टाकायची नाही आणि भज्यांना पण हळद टाकायची नाही आणि भज्याचं पीठ कालवताना पण आणि शेवचं पीठ कालवताना पण त्यात तेल टाकायचं. भजे बराच वेळ खराब होत नाही तर आणि भजे भारी पण लय होतात मऊ.
भाकरीत काय पलीकडच्या त्या?
Yes sir.
इकडे बघा, इकडे बघा. ये भजे का मसाला बना है अभी. इसको सिर्फ ऐसा ऐसा घाना डालने का, ऐसा टुकड़ा टुकड़ा करके. एकदम ऐसा कड़क कड़क भजी निकलेगा, एकदम कडक. कोलगेटने ज्याने दात घासले तेच खाऊ शकतो, इतके कडक.
जिसके टूथपेस्ट में नमक है, सिर्फ वही खा वही चबा सकता है ये भजे.
नमक है. वही खा सकता है. <laughs>
अहो, इतकी चटणी टाकली मी त्याला म्हणलं एखाद्या भजी.
अरे तू माय बोट चाटून बघा, इतकं सेक्सी लागत आहे ना, नाद खुळा.
आम्ही काही घाण नाही खात.
तुमचा खाऊ घ्या. अजून एक गाणं तयार करा आता. हो, एवढा कांदा
मला तळतळ का लागली? मला आता परत लसूण सोलावं लागेल, त्याच्यामुळे मला तळतळ लागली.
आपण चव महत्वाची आहे, निकळच खायचं वाचाक वाचाक काहीतरी.
ऐका ना, होय, मेथीची भाजी सगळी झाली का? मी घेऊ अजून. होय, एवढी भाजी बसवेन का आपल्याला? बघा बरं
हा बस करून जा, धुवून आणा, पाणी ने चांगलं स्वच्छ कढईत घाला भाजी.
एवढी. होय काजल ताई, बस झाली का अजून थोडी मेथी?
बस झाली.
सगळे खात्या ना भाजीचे तुकडे म्हणून म्हणते.
भजे.
हा ना, भजी आहे तर भजी कोरडे खात असते आज भाजी.
भजे उलट गरम गरम खा.
नाही नाही, भजी आपण आहे ना कंटिन्यू खाऊ आणि मग भाजी खाऊ.
तेलकट खाऊन काय इतकं खात असतात का दाट दाट भजंती?
काय?
भाजीचा रोल करू आपण, रॉक अँड रोल सारखा मस्त खाऊ, भूक लागन तेव्हा.
दाट दाट काय?
बर बर खा.
भजे गरम गरम खाऊन घ्या. आपल्याकडे सोडा वगैरे नाही, त्याच्यामुळे भजे कडक राहत्यानं परत ते टोटरे बसते, खाऊ वाटायचे नाही. जा करता मॅडम.
हे काय उजेड येतोय हो तुम्ही टॉर्च लावल्यावर.
काय काय आपल्या त्या ह्याच्यात? लसूण, कांदा,
लसूण, कांदा, कोथिंबीर, काय होते, जिरी, मोहरी, हळद.
जिरी, हळद, मीठ, घरची चटणी.
मग खायासारखे भजेत म्हणायचे सगळे. एका बाजूला शेक. एकदा दोघांनी लुक द्या बरं माझ्याकडे एकदा. वा वा, खूप छान.
कुठं घ्या घेतलं.
घेतलाय फोटो.
जरा कडक होते बरं का, लूसफूस नाही काढायचं.
आता ही कोणाचं काय म्हणायचं हरियाणे.
या ना तुम्ही गरम गरम भजी खाओ, खाली या. पप्प्याला फोन करा. आम्ही खाऊ करता करता पण तुम्हाला.
मॅडम चला भजे. आईला मेथीची भाजी झाली सोलून आमची, निसून सगळी म्हणायची, सोलूनच म्हणलो मी. हे भाकरी.
हा हा ह्या भाकरी.
एकदा एकदा तिघ इकडे बघा, चला. हा.
भाकरी मेड बाय किरण झांबरे स्वतः.
पाय.
म्हणलं
हेच तो हात पाय म्हणलं. नाही नाही, पोळायला नाही.
काही माणसाला असं वाटत नवरे म्हणजे काय बरं बावळट आहे का काय काय माहिती.
ए बास नाही नवऱ्यांचं पुताक.
काय?
बास.
अरे भजी बघ कशी झाली कडक.
तुम्ही टॉर्च लावता.
पहिला गाणं तुम्हीच का?
हा?
पहिला गाणं तुम्हीच का?
आम्ही नको बा.
भाकरीवर सुद्धा जमन ना भज, काय अडचण आहे? हा.
पापडा बरोबर भाकरी.
हा, चुकुली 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 कांदा.
काढून बाहेर आता लाल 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 लय लाल झालं. एवढं जाळायचं नाही आता किती.
पेपर जळाला काय हो बाबू, गॅस पाशी असल्यामुळं ना.
धुमाडते थांबा आता.
ओ गॅस फुल करा बरं तुम्ही, फुल आहे ना?
लय कुरकुरा बाबा येऊ कसं सांभाळते काय नाही झांबरे बाई.
कळले ना?
अहो तुमच्या बरोबर तरी कुरकुर प्रेमात करतोय, माझ्यात कुरकुर करायला लागलं तर बस.
चल चल करा करा. पप्प्या चल ना भजी खायला. बाप.
लय भारी झाले का एवढं तेल आपल्याकडं होय. आता इकडं सगळं तसलं काय याचं तेल भेटन म्हणले काय ध्यानातून गेलं. मोहरीचं तेल.
सगळ्यांना झांबरे
अरे होती काय सापडायची हो?
हो काय तर.
काय ते?
ही समोर बघा आमची शेवटचं आता प्रक्रिया चालली म्हणजे भाजी आयटम. मॅडमला आयटम आठवला त्याचा.
माझा आयटम आहे ना इथं.
आहे की आयटम
ह्यांनी आता भजे खायला चालू केलेत. भजे कुठे गेले?
हा.
हे भजे खाऊन झालेत.
लसूण मेथी ती.
मागं शेक. ही प्रक्रिया एकदम फायनल स्टेजला आहे.
अरे भारी लागतंय असं बरं का.
तेल तेल ओतून काढलं काही.
काय?
काजल काय करते ती मसाले ना?
अहो तर डाळ टाक.
बघ देऊ तुला.
टाका टाका.
तिथं चटणी केली. मिठाचं खूप भरणी होती ना.
तिचं कंबर दुखात आहे.
शेक शेक चालू आहे त्याच्यामुळं.
चांगला कार्यक्रम झाला तिथं मस्त आहे.
होय, यांचं टकलं लय चमकत यांनी.
सेक्सी टाकलं मग.
स्वयंघोषित सेक्सी टाकल्यावाला.
पण भाकरी संघ भोजे खाण्यात मजाच वेगळी काही म्हणा.
हाय मग आहे ना. तुम्ही सगळे भजे दिले नाही.
भाकरी संघ सगळे काय
होतेच तेवढे संपले का?
होय.
काय?
राहत नाही ना. नेमकं कंबर कशाला दुखत आहे?
पडली नाही का मग?
मगाशी पडले ना ते.
मागं दणका बसला.
मग दुपारी दुखत होतो.
दुपारी दणका बसला ना मग गाडीत बसला.
पडले सागर दादा.
तुमचं काय मॅटर नाही ना महत्वाचं.
नाही, आम्ही काय हाणामारा केल्या नाही काय नाही. तुम्हाला आज मारामारी करायचं असेल तर सांगा.
नाही, पण चालू करतो
<laughs> ते युद्ध झालं तिथं.
कंबर.
टाकले मसाले ना, चटणी टाकली ना?
भाजी लवकर शिजणार आहे.
हो, सापडले नाही तू डाळ, मूग डाळ?
काय घेतली?
टाका ना मग, शिजत ना.
टाक ना, काढ ना बाहेर.
मग त्याची ते एक एक
बाहेर काढ, बाहेर काढ.
त्यात मूग डाळ नाही टाकणार का तुम्ही? मग काय टाकणार मूग डाळ? हॅलो, आम्ही आता हरियाणात आहे. कृष्णचं जिथं युद्ध झालं ना, ज्या कुरुक्षेत्र तिथं आहे.
कुरुक्षेत्र.
कसं का? ती कांदा भजी बनवतात तिथं. मस्त.